यात्रेची गर्दी भारी. सदा आनंदमय नगरी. साधुसंत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती. किती वर्णावे महिमान. जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागले. असो ऐसा नगरात शंकरराव प्रवेशत. आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामीसेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामीसेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करोनी म्हणोनी विनंती कराल स्वामीचरणी तरी आपण लागोनी द्रव्य काही देईन. बाईची द्रव्यलोभ पूर्ण आनंदिले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी 10,000 रुपयासी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामींप्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामींसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंमद पीडितो. तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासोनी ऐसे एकता वरदानी समर्थ तेथोनी उठले. जवण स्मशानभूमीत. आले यतिराज त्वरित एका नूतन खांचेत निजले छाटी टाकोनी सेवेकरी शंकरवासी. म्हणती लीला करोनी ऐशी चुकवले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा शंकररावे तया दिवशी. खाणा दिधला फकीरासी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटुनी निंबप्रत 10 मिरे त्यात घालावी. ते घ्या हे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंमद. जाहल्या स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणची. प्रकृतीसी आराम पडला राव गेले स्वनगराला काही मास लोटता तयाला ब्रह्मसंमदे सोडले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासी घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000 ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त नवमोऽध्याय गोडहा. श्री स्वामीराजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामीचरित्र ते शेवटासी नेणार स्वामीसमर्थ असती पै. हावेरी नामक ग्रामे यजुर्वेदी गृहस्थाश्रमी वाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तया प्राती सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षाचे वय झाले संसार ते उबगले सद्गुरुसेवेचे दिवस आले मती पालटली तयाची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वान्ने सुवर्णताटी भरोनी आपणा पुढे येती पाहोनिया स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस.
तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढधर विवकशास्त्र तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगोनी सर्वत्राती निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची. परी तया नाही संतती म्हणोनिया उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोनी. 12 वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहोन संतुष्ट झाले माझे मन मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न मल्हार दीक्षिते आनंदोन संसार केले यथाविधी. चिदंबर नामाभिमान ठेवियले तया लागून शुक्लपक्षीय शशिसमान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजीबंधन वेदशास्त्री झाले निपुण निघंटु शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबर तया अवसरी पूजेलागे आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तूप केले सरोनी दीक्षिता ते समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजन. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी एके समयी ते सहजी दर्शनाते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकून मुरगोडी आणले धावून म्हणती दीक्षितासी सांगून दाद आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितासी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती तया वेळी काय बोलती आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझ दिधला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजी राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञसमारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती.
महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोऽध्याय गोडहा. श्री स्वामीराज पर्तनमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.